जयंती ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तुम्ही आम्ही साजरी करतो. अरे, नाचून करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वाचून करा. नाचायला बंधन नाही, नाचा तर खरंच, पण वाचा अगोदर. काय वाचा? माझ्या राजाचा इतिहास वाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा आणि नंतर जयंती करा. जयंत्या कोणाच्या होत नाहीत महाराज. तुकोबारायाची बीज साजरी होते, विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा साजरा होतो. तुमच्या आमच्या केल्या तर तेरव्या, आणि नाही तर केले तर दहावे किंवा वर्ष श्राद्ध. अहो, दहावेच करीन, वर्ष श्राद्ध आणि पुण्यतिथ्या कवा करतील हो? खरं तर पाप तिथ्याच करायला पाहिजे. कधी पुण्यच केलं नाही तर पुण्यतिथी कशी होईल महाराज? उग पुण्यतिथ्या आणि पुण्यतिथ्या त्या सोडून द्या हो, लोक मरायची वाट पाहतात आपली. एका गावात म्हाताऱ्याला बोलायला गेले, बोलून आले. परत कोण्यातरी निमतानं त्याच गावात गेले, म्हातारं खोकललं आणि पाहुणे म्हणले, मेल नाहीत का आणखी? नवसी होती तरी माझी निधनी. लक्षात घ्या, यांनी क्रांती घडवली. का क्रांती घडवली? राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाची पुण्याई. एका माईचं नाव ज्ञानोबारायांनी आपल्या गाथ्यामध्ये वर्णन केलं, तिचं नाव आहे मदालसा. अरे त्या माईनं, म्हणून जबाबदारी तुमची सुद्धा आहे, लक्षात घ्या. आमच्या माता भगिनीची सुद्धा जबाबदारी, लेकरू कसं घडवावं, मोठा सिंहाचा वाटा आहे आईचा लेकरू घडता वेळेस. पाळण्यामध्ये झोके देत असताना ती माय आपल्या लेकराला म्हणू लागली, बाळा, संसारात जन्माला आलास, या संसाराचा छंद टाकून दे. सांडी रे सांडी बाळा, सांडी संसार छंदू, मासिया मोहळ रे, तेणे रचियला कंदू, झाडोनी आणि खिनेला, तया फुकटची वेधू, तैसी परी होईल तुझ परदेशी आनंदू. बाळा, या संसारात जन्माला आला. त्या माईनं मोहळाचं उदाहरण दिलं, मोहळाचं लक्षात घ्या. मधमाशाने काय केलं? या फुलावरला मकरंद, त्या फुलावरला मकरंद, त्या फुलावरला मकरंद एकत्रित केला. झाडून आणि खिनेला, तया फुकटची वेधू. तुमची आमची तीच गत झाली महाराज. इकडून काही आणील, तिकडून काही आणील, तिकडून काही आणील, एकत्र करील. ती जीवाला सुद्धा माणसं खात नाही तो. काहीतरी होईल, लेकरा बाळाला होईल, पोरा स्वराला होईल. एकानं खूप गडगंज संपत्ती कमावली, जीवाला काही खाल्लं नाही, चटणी भाकरीशिवाय दुसरं काही खाल्लं नाही. आणि नंतर त्याला वाटलं, आता मरायला टेकलो आपण, जीवाला काहीतरी खायला पाहिजे. जे वसमतला गेला आणि किलो किलो बदाम, किलो किलो काजू आणले आणि बक बक संध्याकाळी खाल्ली.
सकाळी उठल्याबरोबर धर तांब्या पळ बाहेर, धर तांब्या पळ बाहेर, धर तांब्या. लेकरं म्हणले याला घ्या दवाखान्यात, काही सुधरेना म्हणले. डॉक्टराकडे नेले. डॉक्टर म्हणले रात्री काय खाल्लं होतं? म्हणलं बदाम आणि काजू.